गुड इव्हिनिंग मित्रांनो. चला, पावसाला आला आमचा की नुसता फिर फिर फिर, इकडे फिर तिकडे फिर. अं, आता चाललोय. आता कालच अं, परवाच्या दिवशी ऍक्च्युली फार्म हाऊसला जाऊन आलो मी. माझे स्कूल फ्रेंड होते. आता एकच दिवस गॅप आहे मध्ये, आजचा, आजचा नाही सॉरी कालचा. तर आज पण चाललोय, आज आणि उद्या. तर आम्ही फोटोग्राफर आहोत. तर चाललोय मी आता ठाणा वडवली येथे फार्म हाऊसला चाललोय. बाकीचे मित्र गेले पुढे, मी जरा दुपारूनच चाललोय, कारण की मला थोडं सकाळी काम होतं, त्याच्यामुळे लेट चाललोय. बाकीचे पोहोचले तिकडे. आता जाऊया आपण पण आस्ते आस्ते. वाजले दुपारचे तीन वाजले. एक मित्र थांबलाय माझ्यासाठी, त्या त्याच्या इथं गेल्यानंतर त्याला कॉल करणार आणि त्याला घेणार मी. अं, मस्त आम्ही चौ चौदा आहेत टोटल पब्लिक. तर बघूया, जाऊन एन्जॉय करूया आपण मस्तच. झालं आता काय शेवटचा फार्म हाऊस, शेवटचा म्हणजे आता श्रावण चालू होतोय, त्याच्यानंतर कुठे नाही जाणार फिरायला जास्त. गेलो तर नॉर्मल नॉर्मल ठिकाणी जाणार, फार्म हाऊस वगैरे नाही बंद. आता बावीस तारखेला मला अमरनाथ यात्रेला जायचं आहे, ती पण तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल आपल्या युट्यूबच्या चॅनलवरती. अमरनाथ यात्रा नऊ दिवसाची ट्रिप आहे ती. मी एकटाच चाललो इकडं पनवेलवरून, आणि दोन मित्र अजून येणार आहेत, ते संध्याकाळी सात वाजता येणार आहेत, त्याच्यामुळे मी लवकर चाललोय. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, मी गाडी चालवतोय, प्रॉब्लेम नको. तो चला मित्रांनो, आता मी चेतन चेतनच्या उसाटण्याला आलोय. चेतनला घेतलंय, ही चेतनची गाडी आहे इकडे. मा मी तर गाडीत एकटाच आहे. आता चेतन पण घेतो त्याची गाडी, त्याची गाडी घेऊन आता थोडा चायनीज वरती आलोय. ऍक्च्युली आम्ही दोघेच पुढे आलोय. तर एक आपाप चायनीज खातो आणि जातो मला पुढे.
बाका सुद्धा त्याच्या आया.
प्रॉब्लेम असा आहे की जिथे फार्म हाऊसला चाललोय तिथे गाडी जात नाही. आता माझ्या पुढे चेतन आहे म्हणून तर चाललोय मी त्याच्या पाठीपाठी, नाहीतर एकटाच असतो तर माझी वाटच लागली असती, समजलंच नसतं कुठे फार्म हाऊस आहे. तुम्हाला दाखवतो फार्म हाऊसचा रस्ता कसा आहे. फार्म हाऊस बांधायचा तर प्रॉपर गाडी गेली पाहिजे तरच फार्म हाऊस बांधायचा. चला दाखवतो तुम्हाला रस्ताच. फार्म हाऊस कोणी बघितला? अय फार्म हाऊस फार्म हाऊस बघितलाय कोणी? हा पाया फार्म हाऊस बघितलाय कोणी? गाडी जात नाही, पैसे कमी देणार, गाडी गा जात नाही. इथून काहीतरी सोय पाहिजे जायची. इकडे गाडी फा पार्किंगसाठी लावली आम्ही. हे बघ चार गाड्या, अजून बाकीच्या बऱ्याच गाड्या यायच्या आहेत. तर इकडून असं आपल्याला चालत जायचं आहे आतमध्ये. बघूया कसा रस्ता आहे आतमध्ये जाऊन.
आम्ही पहिलेच देत सेंगचा पहिलेच बोललो तो.
बघा, हा इकडे फार्म हाऊस आहे, आपल्याला इकडून चालत जायचं आहे. चला ठाणे ग्रामीण, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, धमाल करूया आज रात्री. गुमनाम है कोई, बदनाम है कोई, श्श, कोई है. काय बर्थडे बॉयला तुम्ही काम सांगताय?
अरे पोहते यायचं ना.
<laughs> रात्री येणारे पोहतच येणार आहेत. तुमचे गुरुनाथ शेठ आलेले आहेत. कु- एवढं धावत धावत कुठं चाललेत? काय विसरलाय? कुठं चालले धावत?
त्यांच्याच बरोबर चाललं मटण आणायला.
अच्छा, मटन मटन मेन मटनच पाहिजे आपल्याला. Rudra farm house, contact number इकडेच आहे. इधर स्विमिंग पूल बच्चों के लिए, बड़ों के लिए. आणि आपण आलो हॉटेलमध्ये. मामा, हो मामा, अरे कुस्ती खेळायची आपल्या दोघांना. काय बोलतो? कुस्ती खेळायची मामा. आमचे आमचे प्रेमल मामा आप- आले आले जेवणाला घसरलेत, कांदा कापतायत.
लसूण.
अजून कोण कोण आलंय? नमस्कार नमस्कार ठाणेकर, नमस्कार.
आमच्या या कार्यक्रमामध्ये.
स्वागत आहे. इकडं अजून आव्हान झालंय लावण्यासाठी, कधी लावतील काय माहिती.
हा काय आहे? पेरू पेरू नाही. हे बघा, हे बाबा आपले फार्म हाऊसचे मालक आहेत.
हां.
कधी लागलं तर कॉन्टॅक्ट करा या फार्म हाऊसमध्ये.
नाही, कॉन्टॅक्ट करायला माझ्याजवळ फोन ना. हा.
नंबर दिलाय बाहेर तुमच्या मुलाचा.
हा, नाही, त्यांचा आहे. हा, ही बघ, ही फला बघा.
संत्री.
हा संत्री आहे ना मोठी.
हा तो मोठा मोठा असतो तो गणपती बाप्पाजवळ.
मोठा, हा मोठा संत्री.
हा शपथ.
न तिथे बेल किती आलं बघितलं का बेल?
कुठं?
तिथे पुढं पुढं गेल्यावर तुम्हाला दाखवतो नंतर.
रांडे असेल तो तुमचा पण.
यो यो पिकले बाई, हे पिकले.
तुटाचा हो तो.
हे बघ, हे बघ, बाई, नशीब चांगलंच आपलं. थांब, अरे बघ काय नाही खराब झाला.
खराब आहे, खराब.
मामाने काराला पळता. मामा, तू पण काय असं करते?
हम्म, का खराब झाले तो.
मी त्यांना मा बोलता होता बोलता नाही पिकल्यावरच आणू.
हे बघ.
माझ्या आता हे असं नास होतो.
खराब झालाय तो पण.
हां.
ते सगळं
खराब झालाय, दे टाकून.
न- नाही, चांगला असेल कापण तिथे ना सूर्याचा.
चांगला आहे.
भाई हे फार्म हाऊसला आलेत पण ते फणस काढायला गेले. <laughs> फणस काढून घेतला.
नशिबाला असं मामा बरोबर सांगणार रे, नशिबा त्यालाच मिळेल.
एक खराब निघला. आता बघू हा चांगला.
आता एक खराब निघला, तुझ्या मुला खराब निघला तो.
नाही नाही, मी हात कुठं लावलाय पण.
तो तो आला आमच्या बरोबर तो बा ओरिजिनल भेटले आता ओरिजिनल. बघा, फार्म हाऊस तर आलो पण आम्हाला फणस पण भेटलाय बघ.
बघूया आता इथे इथं काय पेर आहे का?
पेर आहेत, हे जांभळं आहेत, आंब आहेत, तिथून बोलतात दुसरा फला ती घालला ती.
मना पुन्हा आवडत असता मात्र.
इथं पण आलेत फ- पेरची फळं बोलतात.
यो पुन्हा पक्का कोकण
हा.
कुठला आहे?
झाला असं तर बोल नाही चांगला.
हे बघ, हा बघ, हा काय कुठला आहे?
ते बेलाचा आहे.
बेल आहे का?
बेलाचा.
नेहमीप्रमाणे जेवणाला घसरणारे दोन व्यक्ती, चेतन पाटील आणि बाबूराव शेठ. यां- आणि यांच्यामध्ये कोण जाईल ना वा- वाटच. फक्त यांना मदत करायची, काय चिराचा कापाचा कांदा विंदा. हा आता काय बनवते तू?
आता मटन.
मटन.
हा, मटन बनवतो.
ओके, इकडं इकडं काय राईस ठेवलाय का?
नाही, तिकडे बॉईल चणे ठेवलं.
मटन मटन इकडे बॉईल चणं होत आहेत. अं, इकडं मांदिली मांदिली आणली मी.
माझे गरगाटी म्हण ना तू.
हा. ए काय आहे का?
बोंबील बोंबील.
बोंबील बोंबील बोंबील.
बोंबील, गरगाडी बोंबील.
अं, बोंबील मांदेल सगळं एकच काय. इकडे चिकन आहे. बघूया आता जंक्शन पार्टी होणार आहे आमची.
राम राम. मग नको तो थांबू बी नको.
तुझे
लसूण सोलाचं काम करतोय मी, बाकी काय ते बघून घेतील नंतर.
लसूण बसून नाही का?
अरे लसूण हे बघ, ही आयडिया सोपी असते लसणाची.
दाखवा.
म- मधून कापायचा आणि साल काढायचं.
असं आहे का?
काय ना. ये यो पण येणार आहे का अशोक?
लसूण सोलाची नवीन पद्धत.
अशोक जन येणार आहे, जनार्दन यो योगेश, दुसरा सोमेश.
हा कोण? आयडिया नाही. तो येणार आहे, सोमेश येणार आहे. बर्थडे आज.
हा, आम्ही बिजर पिता, आम्हाला बिजर पितो ते कोणी बिअर पिता
काय होतं?
बर्थडे आहे म्हणून सर्वांनी हे देत आहे, प्रत्येकाने घेऊन टाका, बरोबर ना?
त्याला हा ते पैसे नको भरायला का फुकट आहे इथे.
दादा, वाढदिवसाच्या हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद भाऊ. वागा वागा वागा, धन्यवाद.
हा आनंदाचा दिवस आज रे. असा दिवस येणार नाही कधी तुझ्यासाठी.
नमस्कार शेठ.
हा आयुष्यातला पहिलाच आहे वर्षे.
नमस्कार शेठ.
चांगली गोष्ट आहे.
दादा.
नमक टाकलं.
अशोक, अंडे आणता चार.
हा बोल. फ्राय करतोय.
हा, चिकन फ्राय.
मीठ बघ रे.
त्याच्यात कोथमीर होती.
बस कर एवढा. ए
हम्म थोडा टाकला तरी अजून हरकत नाही.
याला टेस्टला मला.
सगळं मिक्स करून घ्यावी, बघू नंतर.
चला चला, हाफ बिर्याणी बिर्याणी हाफ राईस मारा.
बापरे बापरे बापरे, किती पाहिजे?
Half rice.
काय ते काय झालं मग?
तेल तेल टाकायला टाकून मसाला टाकला.
पिशवी जवळ आहे ना ती.
नाही, ऍक्च्युली दोन्ही पण पिशवी जवळ आहेत, तेलाची आणि मसाल्याची, त्याच्यामुळे चुकून मसाला टाकला.
हे कोथिंबीर नाही आणली?
हा
आणले आणले.
जराशी कापत असेल पटकन.
काय काय
याला तरी लागेल ना, ते चव येईल ना कोणत्या दाताला. एक नंबर कोथिंबीर, जा लवकर.
काय काय कोथिंबीर.
धनिया धनिया. आला जितूचा जालता तिकडे जायची तर झाडा जंगलाचा बरा असता जरा.
ए जितो, तो इथला पोरगा कोण आहे बघ ना.
हे शंभर टक्के ठोकण्यात एकमेकाला. पाच जण आहेत. नाही घे, झाला चल.
एक दोन तीन.
<laughs> पाव.
मी ना मी ना.
मोबाईल दे, मोबाईल दे, मोबाईल दे, मोबाईल दे.
अरे कपडे कपडे ते काढू दे.
मे मोबाईल घे, मोबाईल घे.
कपडे बोललो बोललो तर बोललो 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 तर बोललो. अहो, कपडे काढून आलो पाहिजे. बोललो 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 तर बोललो. अं, त्या-
याच्या गावात हे नारायणकर यंग बॉय आहे, यंग बॉय नारायणकर. आत्ताच लग्न झालंय गेल्या वर्षी. टाक ओढी टाक फक्त. ट्रायपोड ट्रायपोड काय झालं इकडं?
उकडलेले अंडे आणले बघ. यासाठी तो उतरत नव्हतो खाली, त्याला त्याला छळतात म्हणून उतरत नव्हतो.
हा लहान मुलगाच होतो हा, कधी पण पार्टीला आला का एकदम लहान मुलगा. बायका पोरे त्याला काय भांडणार आहेत. <laughs> ए ए नागिन डान्स. कवटा कवटा.
व्हिडिओ चालू तुझी बार तिकडे या या ताकद या या, या, असं असं असं.
ए बाय बाय, हॅपी बर्थडे.
भरू नका एक ज्या
त्याचा पोट भरू दे, पोट भरू दे त्याचा, म्हणजे जेवणार नाही तो डबल. नाचो नाचो बाले डान्स. गणपती बाप्पा मोरया.
मंगलमूर्ती मोरया. मामा ते
गणपती बाप्पा.
तयारी चालू आहे, जुगार खेळायची तयारी,
प्रॅक्टिस चालू आहे.
प्रॅक्टिस
प्रॅक्टिस चालू आहे, प्रॅक्टिस.
पैसे किती आहेत?
संपलं.
कसा डावर तुमचा?
Morning, good morning. चला मित्रांनो, चाललो स्विमिंग पूलमध्ये, आम्ही आंघोळ करतोय. इकडे आमचे पाव आणायला गेले, ते पाव पाव बनवूनच आणलेत गरम गरम.
दोनशे रुपये भाडा उलट.
बुर्जी पाव, बुर्जी पाव, बुर्जी पाव.
त्या हे लसूण त्या सगळा त्या येऊ पाव या वडे.
मग भेटते ना मग पैसा कसा बोलतो एक ना
एवढा खर्च कसा करतील?
त्याची मशीन असते.
कामं होती यांची, खाऊन जमलं तिथे, नंतर मालकरी झाले ना.
चला, आमचं आता गावठी चिकन आलंय, मस्त गावठी चिकन बनवून खायचं आहे.
गावठीच आहे ना? नाही का? काय दोन कोंबड्या दोन कोंबड्या चाललंय यांचा. नाही नाही, सॉरी, गावठी नाही, गावठी नाही. इकडे काय होतोय? काय बनवतोय इथं? हा.
लॉलीपॉप आणि गावठी कोंबडा.
याच्यामध्ये काय पण? याच्यामध्ये काय आहे?
गावठी कोंबडा.
अच्छा, याच्यामध्ये गावठी कोंबडा आहे आणि इकडे चिकन आहे. काय पकोडे बनवायचे?
होय.
एकटा माणूसच बनवला आता, त्यांचा जोडीदार गेला शेती लावायला. चेतन. भूक लागले ना?
आमचा नाश्ता आहे, नाश्ता. पापडी, कांदा, मूग डाळ.
जेठालाल का जिलाबे बापरा.
आंबाचोर, आंबाचोर, याला आंबाचोर बोलतात.
ए भाऊजी, भाऊजी, यो भाऊजी का?
आयला बघ, शेट आला, शेट आलाय.
या थांब जरा.
या आमदार आले, आमदार आले, या आमदार आले. ए अण्णा.
या आपल्या प्रशांत कॉर्नरच्या भाकरी, आपल्या प्रशांत कॉर्नरच्या भा- भाकरी वडवलीच्या गावच्या या शिंगा भुशीला आणि या आमच्या मध्ये एक सत्कार झाला वडवली गावामध्ये.
<laughs>
त्यांनी अं, एक चिप्सचा आपल्याला माळ देऊन आपलं स्वागत केलं.
शेंगा आणि भाकरी आणलेल्या आहेत.
आणि प्रशांत कॉर्नरच्या भाकरी मेन खास म्हणजे.
आईच्या गावात नवीन आयटम.
माझ्या प्रेमाची पारख जुली तुला होईल लवकर. माझ्या प्रेमाची पारख जुली तुला होईल लवकर. जुली गो जाईन मी मुंबईच्या शहरा, फुलांचा गोधूला आणीन. जुली गो दे ग मला लग्नाचे वचन, राजाची राणी मी बनवीन.
काय नाही, मला बोलतो हात लावायचा नाही तिला. माझं नाव काय?
ए,
D J in the mix.
हो किती वरवधू आजन्म ज्यांच्यामुळे ते ये ईश कृपे घडून सदनी. मांगल्य वैवाहिका दाम्पत्य चिरनित्य शंकर कृपे कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
ए कॅमेरा त्या बाजूला. सावधान.
लाभो संतती संपदा बहु तुम्हा लाभो तही सद्गुण साधोनी स्थिर कर्मयोग आपुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र.
चला मित्रांनो, फायनली आमचा चेकआउट होतोय. आता वाजले साडेचार, संध्याकाळचे चार वाजले, चार निघालेत, अर्धे गेले घरी. आता आम आम्ही चाललोय. गये घड्याला आहे का बघ कुठे. हा या चला.
चांगला नाही फोटो घेतो टाक ग्रुप फोटो तरी टाक.
तुमचाच हेल्मेट आहे का?
अरे माझी पिशवी पण झाली का? नाही ना, पिशवी राहिली का माझी?
अंडरपॅन्ट बी रेले कोणची तरी.
नाही ना, पिशवी राहिली रेनकोटची.
चला चला
असं चला आपले भरले.
चला मित्रांनो, भेटू आपण लवकरच.
Bye bye.
Bye. चला, ही स्लिम बाई आली, स्लिम बाई. हा ये, तू काय बादशाह आहे. चला चला.
चला चाललो आता आम्ही.
हा येतोय पकड्यांचा
साहेब चला घरी ना आता.
घरी डायरेक्ट.
आपली तयारी झाली ना,
आता भरीन उद्या.
बॅग भरून ठेव, आपण निघू.
चला महाराष्ट्र शासन. तर मित्रांनो चला, सगळे चाललेत घरी, किशोर वगैरे. आणि मेन बॉसनी पाकिट बघा, पाकिट ठेवलंय तिकडे, विसरून आलंय.
ए किशोर, तुला लाज वाटतं का साल्या?
आता याच्यामध्ये एवढी कॅश आहे.
भाई, पैसे काढून घेऊ का? हा.
आवरे पैसे आहेत किशोर, त्याला दोन चार नोटी करा तरी समजेल का कोणला?
अरे काय?
अरे करा तर का, तिथं जागा तिथं विसरलेस तू, तिथं विसरले बस तिथं.
अरे काय तिकडे होता आतमध्ये. हे बघ, असं बिन बिन जबाबदारी. हो, चला इकडं आता वॉटर क्रॉसिंग आली आपली. परत पाय भिजतील. शेट गाडी जाऊन आता निवांत जायला लागेल घरी. थोडा काय पनवेलमध्ये काम आहे, तो करतो आणि जातो.